पवारांनी महाज्योतीला पैसे देत असताना सारथीच्या तुलनेमध्ये नेहमी महाज्योतीवर अन्याय केलाय याच अजितदादा पवारांनी स्वर्गीय अन्नासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला आठ हजार कोटीचा निधी संशयित केलेला आहे आणि तो निधी कशासाठी आहे जेसीबी घ्यायला स्कॉर्पिओ घ्यायला घेतलं पाहिजे माझ्या मराठा बांधवांचा गरीब बांधवांचा फायदा झाला पाहिजे कारण गरीब बांधव जेसीबी मधून घेतात ना किंवा आपल्या स्वारपिओ मधून फिरतात ना गरीब आहेत ते महाराष्ट्राच्या टोटल बजेटपैकी एक टक्का बजेट सुद्धा ओबीसी अर्ध्या अर्ध्या लोकसंख्येहून जास्त लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची आहे पण त्याला हे अर्थमंत्री निधी देताना दिसून येत नाहीत अजितदादा पवारावरती सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवल्याच्या कारणानं यांच्या वरती अट्रॉसिटी अॅक्टान्वये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे अजितदादा पवार आणि अर्थ खातं असं काही समीकरण इथं जुळलंय का का अजितदादा पवारांना त हयात अर्थमंत्रीपद दिलंय या प्रश्नाचं उत्तर आमच्या एससी एसटी बांधवांना आणि ओबीसी बांधवांना मिळालं पाहिजे आणि शिरसाद साहेबांना माझं आहे साहेब समाजापेक्षा कोणीही मोठं असत नाही तुम्ही आमदार झाला तुम्ही मंत्री झाला त्या एसी एस टी बांधवांचं रिप्रेझेंटेशन तुम्हाला मंत्रिमंडळात मिळालं आणि तुम्हाला निधी मिळत नसेल तर द्या राजीनामा अरे समाजाच्या पुढे तुम्हाला मंत्रिपद प्यारे आहे का सत्ता प्यारी आहे त्यामुळे शिरसाट साहेबांनी पहिला राजीनामा द्यावा आणि अजितदादा पवारावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी माझी मागणी ओबीसी आंदोलक म्हणून त्यांच्या समोर आहे